नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे हरतालिका व्रताची संपूर्ण माहिती. तर हे व्रत कधी करावं, कोणी करावं, व्रताची तयारी कशी करावी, याचे नियम काय आहेत, हे संपूर्ण आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिका व्रत केलं जातं. तर हे व्रत स्त्रिया करतात ज्यांना चांगला पती हवा आहे किंवा ज्या विवाहित आहेत त्या त्यांच्या पतीसाठी हे व्रत करतात. तर हे व्रत करण्यामागचा उद्देश असा असतो की आपल्याला चांगला पती मिळावा किंवा पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी हे व्रत केलं जातं. तर व्रताची तयारी आपल्याला आदल्या दिवशी करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आपल्याला दोन मूर्ती घ्यायच्या आहेत. यातली एक मूर्ती सखी आणि एक पार्वती अशा आहेत. तर अशा मूर्ती जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही दुसरं व वाळूनेसुद्धा या मूर्ती काढू शकता किंवा मात फक्त माता पार्वतीची आपल्याला मूर्ती आणायची आहे आणि शंकराची पिंड आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तसेच पूजेसाठी लागणारं साहित्य घ्यायचं आहे, जसे की फुले, पत्री, वस्त्र, फळे, नैवेद्य इत्यादी सर्वांची तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. तर हे व्रत आपल्याला हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठून करायचं आहे. तर लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि पूजेची तयारी करायची आहे. यानंतर पार्वती आणि शंकराची जी मूर्ती आहे ती आपल्याला चौरंगावर ठेवायची आहे आणि षोडशोपचार पद्धतीने याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जर शंकराची मूर्ती नसेल तर व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवलं आहे तशा पद्धतीने आपल्याला वाळूने पिंड काढून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला धूप, दीप, नैवेद्य दाखवून इथे आपल्याला सोळा पत्री घ्यायच्या आहेत आणि फुले व्हायचे आहेत. यानंतर आपल्याला व्रताची कथा ऐकायची आहे. त्याचबरोबर हरतालिक या दिवशी आपल्याला रात्री जागरण करून भजन कीर्तन करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याची उत्तर पूजा करून आपल्याला फराळ करून हा उपवास सोडायचा असतो. तर हे जे व्रत आहे ते हरतालिका व्रत हे स्त्रियांच्या व्रतांमधलं सर्वात श्रेष्ठ व्रत मानलं जातं. असं मानलं जातं की पार्वती मातेने शंकराला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केलं होतं. त्यामुळे स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी हे व्रत करतात. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हरतालिकेचा उपवास कसा करावा याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आपल्याला विड्याची पानं मांडायची आहेत. त्याचबरोबर दे माता पार्वती आणि शंकराला आपल्याला दिवा अगरबत्ती करून घ्यायची आहे, प्रसाद दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा संपन्न करायची आहे.